बातमी जतमधून. जत तालुक्यातील रावळगुंडवाडी येथे श्री महादेव देवाची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. सालाबादाप्रमाणे याही वर्षी श्री महादेव देवाची यात्रा बुधवार दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस ते शुक्रवार दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस अखेर तीन दिवस भरणार आहे. आणि या यात्रेच्या निमित्तानं विविध कार्यक्रमाचं आयोजनही करण्यात आलं आहे. बुधवार दिनांक पंचवीस जून रोजी अमावस्या असल्याने सकाळी आठ पासून दुपारी बारा वाजेपर्यंत रुद्राभिषेक श्री श ब्र अभिनव राचोटी शिवाचार्य महास्वामीजी, त्याचबरोबर श्री श ब शिवबसव शिवाचार्य महास्वामीजी तिकोटा यांच्या अमृत हस्ते रुद्राभिषेक कार्यक्रम होणार आहे. रात्री नऊ वाजता मदालस व ओव्यांची गाणी हा कार्यक्रम देखील घेण्यात येणार आहे. गुरुवार दिनांक सव्वीस जून रोजी सकाळी आठ वाजता पालखी मिरवणूक श्री रामलिंग तीर्थास प्रयाण व दुपारी तीन वाजता एकवीस पालख्यांचे आगमन व अन्न संतर्पण. रात्री नऊ वाजता कन्नड सामाजिक नाटकाचं आयोजन करण्यात आलं आहे. मानकागी मांगल्य त्याग अर्थात बाळू मेच्ची बंद ताळी ह्या कन्नड सामाजिक नाटकाचं आयोजन करण्यात आलं आहे. शुक्रवार दिनांक सत्तावीस जून रोजी सकाळी आठ ते नऊ पर्यंत श्रीफळ लिलाव, त्याचबरोबर सकाळी नऊ ते बारा पोती संग्राम दगड वाळू हंडा पार उचलण्याची स्पर्धा घेण्यात येणार आहे. स्पर्धकांना व कलावंतांना योग्य बक्षिसाचं वाटप करण्यात येणार आहे. स्पर्धेमध्ये फक्त तीन विजेत्यांची निवड करण्यात येईल असं यात्रा कमिटीच्या वतीनं सांगण्यात येत आहे. दुपारी तीन वाजता एकवीस पालख्यांना मिरव मिरवणुकीने निरोप देण्यात येणार आहे. आणि या विविध कार्यक्रमाचं आयोजन रावळगुंडवाडी येथील श्री महादेव देवाच्या यात्रेनिमित्त आयोजन करण्यात आलं आहे. आणि या यात्रेचे नियोजन देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष आमगोंडा हिरगोंड, बाबूराव गडीकर, केदारी पाटोळे, निंगाप्पा खोत, गावचे पोलीस पाटील भीमाशंकर हिरगोंड, श्री महादेव नाट्यसंघाचे मालक केदारी गडीकर, महादेव विकास सोसायटीचे चेअरमन राजू हिरगोंड, ए पी हिरगोंड, गावचे सरपंच किशन साळे, अशोक हिरगोंड, संदीप मोकाशी, विश्वनाथ हिरगोंड व समस्त रावळगुंडवाडीचे नागरिक यांनी या यात्रेचं नियोजन केलेलं आहे.